तर हगून दाखवायचा, लेकिन इकडे येवाची इच्छा नाही होय. इथे एवढे मोठे मोठे सर्प आहेत का गांड फाटते. आणि मागे पाहू शकता, हा आंब्याचा झाड आहे. साला ह्या झाडाचा मला काही सेट नाही समजे. इथे साला एक बी आंबे नाही लागत. इथे आंबे लागतात की बारिशमध्ये. म्हणजे हा वाला जो आहे हा मागेचा हा जो आंब्याचं झाड दिसून राहिला वरती, जसं आता याचा सीझन आहे, तर याचा सीझन गेल्याच्या बाद ह्यावाल्या आंब्याच्या झाडाला आंबे लागतील. तर आता आता इथे फर येऊन राहिला थोडा थोडा, लहान लहान सुद्धा आंबे आहेत, जे आता तेवढं दिसत नाही, कारण की झाड लहान सुद्धा आहे, त्याच्यामध्ये तेवढा काही फर दिसून नाही राहिला फिलहाल. पर साला त्या दिवसामध्ये धसल कोण येते, पुरा पाणी भरला राहते, मनमानी नाही नाही म्हणतले. जो की पाहू शकता पुरा कचरा काढी येते, कोण साला मरावतोय कोणाला तिथे ते धसल. माझा दोस्त इथे चालला होता, साला त्याला झाडावर धामण सर्प दिसला होता, कारण की ते जांभीचा झाड आहे पांढऱ्यावाला, तर निरा जाम खावासाठी गेलता, दिसला सरप त्या दिवस.